आणि सगळ्या अकोलेकरांना माहिती मी शब्दाचा पक्का आहे. मला असं मी एखाद्याला सांगितलं खासदार करतो तर करतो, मी एखाद्याला सांगितलं ह्याचा काटा काढतो तर काढतो, मी एखाद्याला सांगितलं याला पाडतो तर पाडतो, पाडतो की नाही? हा, आमच्या पुढे एक पर्याय आहे, तोही आम्ही काढलाय. मी एक कमिटी केली होती अविनाश सुर्वे, अविनाश सुर्वेंच्या अध्यक्षतेखाली. आता ते रिटायर झाले, पूर्वी आपले एसी होते, सी होते, ईडी होते, सेक्रेटरी होते, सगळी पद्धत त्यांनी बघितली. तर त्यांना करायला सांगितलं, ते म्हणाले की दादा याच्यामध्ये आपल्याला एक मार्ग अजून निघू शकतो की टाटा ती वीज तयार करतं पाण्यावर आणि वीज कुणाला देतं? मुंबई शहराला. टाटा जर शंभर मेगावॉट वीज तयार करत असेल तर टाटाला आपण राज्य सरकारच्या वतीने शंभर मेगावॉट वीज द्यायची. आपली थर्मल मेगावॉटची वीज आहे ना, तुर्दे आम्ही तिथे देतो आणि त्या शंभर मेगावॉट विजेचं पाणी ते काही टीएमसी आहे ते आपण आपल्याकडे त्या ठिकाणी घ्यायचं पुण्याला प्यायला. पुण्याला प्यायला घेतलं की आपलं जे पाणी हे होत आहे, शॉर्टेज पडतंय, ते आपल्याला त्या ठिकाणी पडणार नाही. जसं नीरा डावा कालव्याला पाणी नक्की कमी पडलं असतं, कारण ते फक्त खडकवास आडगरचं पाणी आहे, परंतु नीरा देवघर झाल्यानंतर नीरा देवघर मधलं काही पाणी आपण त्या धरणामध्ये त्या कॅनॉलला आणलंय आणि अशा पद्धतीनं आपण ते भरणं काढतो, म्हणून तिथला कॅनॉल आता बंद होत नाही. आणि आता पुढच्यांची बचत काय केली तर बंद पाईपलाईन मधनं केली. तशा पद्धतीनं माझा आणि मामांचा प्रयत्न त्या ठिकाणी चाललेला आहे. मी कदापि अकोलेकरांनो, माझ्या शेटफळगडेच्या लोकांनो, माझ्या न्हावीच्या लोकांनो, माझ्या रुईच्या लोकांनो, अकोल्याच्या लोकांनो, मी तुम्हाला खोटं सांगणार नाही. मी त्याच्या संदर्भात आमचा सतत प्रयत्न चाललेला आहे. परवा पण कुठल्या तरी कॅबिनेटला मामांनी काढलं होतं हे टाटाचं पाण्याचं, त्यावेळेस मुख्यमंत्र्यांच्या शेजारी तिथं कसं असतं, मुख्यमंत्री एकनाथराव आणि मी असे आम्ही तिघं बसतो आणि हे सगळे असे समोर बसतात. तर त्यावेळेस मुख्यमंत्री म्हणले, दादा मी मीटिंग लावतो, ती मीटिंग मी लवकर घेतो. आता सुदैवाने सुदैवाने परमेश्वरांनी आपलं ऐकलं, पांडुरंगा तुला नमस्कार तुझं. आणि काही का होईना पाऊस पडला, परंतु पाऊस पडला म्हणून मी समाधानी नाही. काही थोडंफार काही पाणी वाचले असेल, जिथं पाऊस चांगला पडलेला असेल, परंतु ह्याच्या संदर्भामध्ये आम्ही वरनं काही प्रेशर होऊन हवेली तालुक्यामध्ये, दौंड तालुक्यामध्ये, पुरंदर तालुक्यामध्ये वरनं काही गडबड होणार नाही. त्यांनाही मिळेल त्यांच्या हक्काचं, पण त्याच वेळेस आम्हालाही मिळेल आमच्या इंदापूरच्या हक्काचं, आमच्या या खडकवासल्याच्या टेमचं. त्या नाही येत, परंतु मला आठवत आहे, परंतु कुठं आता पाणीच नाही, इकडेच पाणी मिळालं तर सणसण कटला कधी पाणी द्यायचं, म्हणून त्यांना तिकडनं ते भर काढलेली.
आम्ही नदीला पण आता काही काही ठिकाणी बॅरेजेस करतो. आम्ही केटीवेलचं रूपांतर बॅरेजेसमध्ये करतोय, ते महाराष्ट्रात केलेलं आहे. मी आता बीडचा पालकमंत्री तिथेही केलेलं आहे, मांजरालाही लातूरमध्ये केलेलं आहे, गोदावरीला नाथसागर पासून बाबरी बॅरेज पर्यंत अनेक ठिकाणी केलेलं आहे, तापी नदीवर केलेलं आहे. त्या नद्या मोठ्या आहेत, तिथं बॅरेज करायचं म्हटलं तर दोन दोन टीएमसी पाणी अडतं, अडीच अडीच टीएमसी खडक असल्या एवढं पाणी अडतं. आपली नदी उथळ आहे, आपल्या इथं एवढं पाणी अडणार नाही, पण केटीवेलपेक्षा कितीतरी पटीने जास्त पाणी तिथं आहे. त्याही बद्दल आपण स्टेप बाय स्टेप त्या ठिकाणी पुढे जाऊ. कारण तुम्ही ज्यावेळेस दत्ताभाऊ भरणेंना, अजित पवारांना प्रतिनिधित्व करण्याची संधी देता, त्यावेळेस आम्ही तुमचं लोकप्रतिनिधी म्हणून तिथं सभागृहामध्ये बसून ज्यावेळेस कायदे करतो, नियम करतो, त्यावेळेस याही गोष्टीचं भान डोळ्यासमोर ठेवून की पुढं माझ्या पुढच्या पिढीनं आमच्या पूर्वजांनी चुकीचं केलं किंवा यांनी त्यावेळेस लक्ष दिलं नाही म्हणून आमची राखरांगोळी झाली, असा ब्लेम आमच्यावर येऊ नये याकरता मी मामाने तर फारच कोणाकोणाच्या शपथा घेऊन मोकळा झाला. मी आपली शपथ घेतली.
नाही नाही, शपथ नाही, मी खरं सांगतो म्हणजे.
अरे मी पण खरंच सांगतो, तू एकटा नाही, मी तर त्याच्यापेक्षा खरं सांगतो. आणि सगळ्या अकोलेकरांना माहिती मी शब्दाचा पक्का आहे. महाराष्ट्र महाराष्ट्र मला ओळखतो. मी एखाद्याला सांगितलं खासदार करतो तर करतो, मी एखाद्याला सांगितलं ह्याचा काटा काढतो तर काढतो, मी एखाद्याला सांगितलं याला पाडतो तर पाडतो, पाडतो की नाही? हा, तर त्याच्यामुळे मी तुमच्या कामात लक्ष घातलं. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. तुम्ही अडचण आहे, तुम्हाला थोडंसं मनात वेगवेगळी भावना येत असेल, तो तुमचा अधिकार आहे. पण मी आणखी मी माझा आता ऑफिस तर मी इतकं स्टाफ ठेवलेला आहे, मी आता एका स्टाफलाच ही जबाबदारी, स्टाफमध्ये माझ्या पी एस आणि हे खूप मोठं माझ्याकडं अधिकारी लोक आहेत, तर त्याच्यात एका अधिकाऱ्याला नुसतं एवढंच काम देतो की याचा ते पाठपुरावा करायचा आहे.